तो कोणी बोलला असेल त्याला म्हणा, तू काय, मी फार मोठे मोठे लोक अंगावर घेतलेले आहे, तू किस झाड की पत्ती है.
गेल्या काही दिवसांपासून मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण तापलं आहे. आरक्षणावरून मंत्री छगन भुजबळ आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यात वाकयुद्ध होताना पाहायला मिळत आहे. गावबंदीमुळे आमदार खासदार यांना गावात जाण्यापासून मज्जाव करण्यात आलाय. त्यांना काम करू दिलं जात नव्हतं. हा गुन्हा आहे, याला एक महिन्याची शिक्षा देखील आहे. या तारखेपर्यंत द्या आणि त्या तारखेपर्यंत द्या म्हणजे ब्लॅकमेलिंग नाही तर आणखी काय आहे? सरकारने तीन तीन न्यायाधीश बसवले आहेत, वाट पहा, असा सल्ला देत मी अनेक मोठे मोठे लोक अंगावर घेतलेत. तू किस झाड की पत्ती आहे, असं म्हणत छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडलेत. आम्ही गप्प बसायचं, मग त्यांनी जाळपोळ करायची. बीडमधील जाळपोळ ठरवून करण्यात आल्याचा आरोप छगन भुजबळ यांनी केला. 24 डिसेंबरचा सरकारवर दबाव टाकण्यात येतोय. झुंडशाहीला, दादागिरीला माझा विरोध आहे. समाज माध्यमांवरील मेसेजही वाचून दाखवला आहे. प्रकाश सोळंकी, संदीप क्षीरसागर यांची घरं जाळली, त्याचप्रमाणे माझंही घर जाळलं जाईल अशी भीती भुजबळांनी व्यक्त केली. मराठा आरक्षणासाठी सरकार प्रयत्न करत आहे. बीडमध्ये अनेकांची घरं, कार्यालय, ऑफिस कट करून पेटवण्यात आली. यात जीवितहानी होण्याची शक्यता आहे, मात्र ते वाचले, असं छगन भुजबळ म्हणालेत. याचबरोबर काही नेत्यांनी छगन भुजबळ यांच्या भूमिकेवर भाष्य केलंय. यावर बोलताना छगन भुजबळ म्हणालेत, एकदा ओबीसीमध्ये आल्यानंतर शैक्षणिक आणि राजकीय आरक्षण लागू होणार आहे. ओबीसीमध्ये आलात तर त्याला सर्व लाभ मिळतील. या विषयावर नेते बोलायला घाबरतात. याचं मुख्य कारण निवडणूक आहे. प्रत्येकाला वाटतंय विरोधात बोलले तर मराठा समाजाचं मत मिळणार नाही, म्हणून भुजबळ यांच्या विरोधात बोला, असं छगन भुजबळ म्हणाले. याशिवाय माझं वय 76 वर्ष आहे. गेली 35 वर्ष ओबीसींसाठी काम करतोय. मी जेव्हा राजकारणात आमदार होतो तेव्हा फडणवीस नव्हते. कोणी मला सांगावं अशी परिस्थिती नाही. माझे निर्णय माझे असतात आणि परिणाम भोगण्याची माझी तयारी आहे, असंही छगन भुजबळ म्हणालेत.